आपली जेवणाची सुरुवात झाली आहे. छान सकाळ आहे बघा, मस्त पाऊस पडतोय. गॅस बंद करूया. मस्त पाऊस पडतोय बघा. बाहेर दाखवते तुम्हाला. 8-10 दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाला सुरुवात झाली आहे बघा. नमस्कार, Kokan Pulse मध्ये सर्वांचे आज गावच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी खेडला आहे आता आणि 2-3 दिवस राहणार आहे शनिवार रविवार. आता तुम्हाला दाखवते आमच्या शेतीचं प्रोग्रेस. शेजारी पण बघा, शेजारी पण छान भात आले. छान वाटतंय, प्रसन्न. जेवणामध्ये मुगाची उसळ आहे. हे बघा, मोड आलेले मूग आहेत. इथे मी डाळ लावून घेतलेली शिजवून. आणि आता मी ना आज उकड्या तांदळाचा भात करणार आहे बघा. भिजत घातलेत मी उकडा तांदूळ. ते खेडला तर आमच्याकडे मिळत नाही हा उकडा तांदूळ, हा मी कुडाळवरून आणला आहे. आणि हे बघा, हे शेजाऱ्यांनी मला दिले होते कुळीद, तर मी आता ते भिजत घातले सकाळी. 1-2 दिवसांनी छान त्याला मोड येतील आणि मग त्याची आमटी करायची. आज काही नाश्ता नाही केला आहे, तर मिस्टर खेडवरून वडापाव आणतात. सो वडापाव आणि चहा घेणार आणि मग आपली जेवणाला सुरुवात आजच्या दिवसाची. आज सकाळी सुरुवात माझी योगाने झाली. 1 तासभर योगा केला आणि सध्या माझं डाएट चालू आहे. वडापाव खाऊन डाएट करणार आहे मी.
डाएटमध्ये खूप सांभाळून खावं लागतं, माइंडफुल खावं लागतं, वाटेल तसं खाता येत नाही. खूप पथ्य का पाळावी लागतात. माझं जवळजवळ 1 किलो वजन पण कमी झालेलं आहे आणि छान वाटतं डाएट करताना, हलकं हलकं वाटतं. चला बघूया आले का मिस्टर खेडवरून. मी तुम्हाला आता टेरेसवरून दाखवते कसं दिसतंय बाहेर. ते थोडं खराब झाल्यासारखं वाटतंय भात. इकडे पण थोडं खराब झालं. बराच वेळ झालाय मिस्टरांना खेडला जाऊन, आणि ते शेअरिंगसाठी वाट बघावी लागते, कारण पूर्ण 7 सीटर असते ना, ती पूर्ण भरल्यावरच ते लोक रिक्षा काढतात. त्यामुळे लेट झालं आहे. कोपऱ्यात आमची एक केळ तयार झालेली आहे, काढायची आहे, पण ती काढून उपयोग नाही, नेता येणार नाही आम्हाला, कारण गाडी नाही आणली यावेळेला. रोड भयंकर खराब आहेत.
चला, आपले वडापाव आले आहेत आता. मस्त चहाबरोबर वडापाव खाऊया. भाज्या आल्या आहेत आपल्याकडे. कुठल्या कुठल्या भाज्या आहेत?
जिओ मी नाही आणलं.
अगोदरच आहेत. वडापाव आहे, वडापाव खाऊया.
चहा तर कर.
माझा साखरेचा चहा केलेला आहे, विदाऊट शुगर करायचं.
हा, घे चल.
थंडगार तरी आहे थोडा वडा, गरम नाही. चहा करूया. काकड्या आहेत, ही आहे शिराळी. मस्त मस्त भाज्या, ताज्या ताज्या भाज्या. वांगी, छान सफेद वांगी मिळाली. आणि आहे टोमॅटो. प्लास्टिकमधून काढून ठेवायला लागतात, नाहीतर खराब होतात पिशवीमध्ये. भिजलेत पावसामध्ये. नंतर ही कोथिंबीर आहे, ती आपण साफ करून ठेवूया मस्तपैकी. चला, करूया.
पेरू बघितला का? लागलेला आहे.
मी बाहेरच नाही गेले अजून. एक कप चहा करते. हा, तुझा माझा आहे.
हा.
आलं आहे, आलं.
आणि दूध गरम कर.
केलंय.
माझा चहा.
मला वाटलं माईकडे जेवायला गेली.
कधी? 2 वाजता.
सकाळी.
सकाळी जेवण कधी असणार? हा, विदाऊट शुगर चहा आहे. आपण वडापाव खाऊया. या सगळ्यांनी, खेडचा वडापाव.
हे ह्याचा कोणतो?
पेठे.
पेठेचा वडा.
पेठेचा वडापाव.
अनुपम, अनुपम ना? काय नाव आहे?
विजय.
काय काय हॉटेलचं नाव काय? दोन्ही तुला.
मस्त वडापाव. आज संध्याकाळी आम्हाला ना शेजारी आमंत्रण आहे.
कसला?
काय तरी त्यांचं श्रावणामध्ये आहे पूजा, तो संध्याकाळी जेवायला त्यांच्याकडे.
उद्याचा शेवटचा दिवस, पारायण, पारायण.
पारायण.
ग्रंथ पारायण.
ग्रंथ पारायण. आजचा त्यांचा शेवटचा दिवस आहे. तर तिकडे जायचं आहे संध्याकाळी. चला, बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. बाय.